त्यांनी आज शेतकऱ्याचा अपमान केलेला आहे आणि कर्जमाफीचा नाद लागलेला आहे असं एक बेताल वक्तव्य केलेलं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. पण मतदारसंघाची मान खाली घालण्याचं काम केलेलं आहे. या मतदारसंघाला चांगल्या आमदारांची, मंत्र्याची परंपरा आहे.
की या मतदारसंघाची जी झालेली नामुष्की आहे, तुम्ही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर येऊन नाक रगडून या ठिकाणी मतदारसंघाची तुम्ही माफी मागितली पाहिजेत.
नेपाळ ची जी परिस्थिती आज झालेली आहे तीच परिस्थिती या महाराष्ट्राची होणार आहे.
सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, आक्रमक अहमदपूर येथे आक्रमक झाले चित्र पाहायला मिळते. आपल्याबरोबर गणेश कदम आहेत, काय सांगाल वक्तव्याबद्दल? सहकार मंत्र्यांनी जे वक्तव्य केले त्याच्यावर काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम सर्व शेतकऱ्याच्या वतीनं जसं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे निषेध होतो या वाचाळवीराचा, तसं आम्ही मतदारसंघाच्या वतीनं सगळ्याच या वाचाळवीराचा निषेध करतोय. खरं तर आज तुम्हालाही माहिती आहे की अपघातानं मिळालेलं यांना पद आहे. तीन नंबरला राहिलेला माणूस ई व्ही एमच्या जीवावर आणि पैशाच्या जीवावर निवडून आला. निवडून आल्यानंतर पैशाचे गैरव्यवहार करून हा मंत्रिपद, एक डमी मंत्रिपद, कटपुतळीसारखं मंत्रिपद, ते झाल्यानंतरही मतदारसंघाचे नागरिक म्हणून आम्हाला आनंद झाला होता की या म मंत्रिपद जे पहिल्यांदा कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे मतदारसंघाला, या माध्यमातून विकास करणं त्यांच्याकडून अपेक्षित होतं. विकास तर दूरच राहिला, पण यांची अशी लढ लागलेली आहे यांच्या अशा म्हणजे चुकीच्या वक्तव्याची. पूर्वी धनंजय मुंडे साहेबाच्या बाबतीत चुकीचं वक्तव्य, अनिल भाईदास यांच्या मतदारसंघात जाऊन तिथंही चुकीचं वक्तव्य, आताही मीडियावर आलेलं पहिल्यांदा वक्तव्य आहे की त्यांनी शेतकऱ्याच्या दुःखामध्ये, म्हणजे आज त्यांना जबाबदारी दिलेली आहे शासनानं की शेतकऱ्याच्या दुःखामध्ये धावून जाऊन त्यांना काहीतरी अडचणीमध्ये मदत करावी, ते करणं तर दूर, पण आपली फुशारकी मारत असताना त्यांनी आज शेतकऱ्याचा अपमान केलेला आहे आणि कर्जमाफीचा नाद लागलेला आहे असं एक बेताल वक्तव्य केलेलं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांना हे पद झेपत नाही अशी आमची धारणा आहे आणि त्यांनी स्वतःचा तर अपमान करून घेतलेला आहे, पण मतदारसंघाची मान खाली घालण्याचं काम केलेलं आहे. या मतदारसंघाला चांगल्या आमदारांची, मंत्र्याची परंपरा आहे. या माणसामुळं अहमदपूर चाकूर मतदारसंघाचं नाव खराब झालेलं आहे. जसं आता साहेबांनी सांगितलं तसं त्यांना जर काही त्याच्यातलं उपराय व्हायचं असेल, काही चूक वाटत असेल तर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापुढे येऊन नाक घासून त्यांनी सर्व जनतेची, निवडून दिलेल्या जनतेची माफी मागावी, एवढीच आमची या ठिकाणी मागणी.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार साजिद भाई आहेत आपल्याबरोबर, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
नाही, आज आपण बघितले सबंध महाराष्ट्रामध्ये अहमदपूर मतदारसंघाच्या ऐवजी आपण म्हणजे लिमिटेड करायचं नाही. आज सबंध महाराष्ट्रामध्ये या विषयावर चर्चा आहे आणि सबंध महाराष्ट्रामध्ये ह्यांचा विरोध चालू आहे आणि आज आपण या मतदारसंघात त्यांनी या जे वक्तव्य केलेलं आहे शेतकऱ्याबद्दल की यांचं प्रत्येक वेळेस ह्या सरकारचं कोणी ना कोणी मंत्री आठ दिवस जात नाही की कोणी ना कोणी मंत्री काही ना काही बोलत असते. ते राणीचं बघितलं, रात्रंदिवस हिंदू मुस्लिम करत बसते. ते माग बघितलं, छावाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारलं. ते रम्मी खेळ, ते एक मंत्री कृषी मंत्री म मंत्रालयामध्ये रम्मी खेळत होते. म्हणजे ही विचित्र सरकार झालेलं आहे, म्हणजे कळत कळतच नाही. किरीट सोमय्या तसंच, सगळं तसेच. म्हणजे काय, म्हणजे आता काही कळत नाही. म्हणजे आज ज्यांच्या जीवावर तुम्ही सत्ता भोगता, आज तो प्राणी आज त्रसग्रस्त आहे. आज या सत्तर वर्षामध्ये एवढं पाऊस झालं नाही तेवढा पाऊस या म मतदारसंघामध्ये आणि या मराठवाड्यामध्ये झालेला आहे. अहो, तीन तीन चार चार फुटाची कापूस होती, त्या कापूस तर वाहून गेली, माती वाहून गेली आणि तिथं चार फुटाचं लेअर दगडाचं लागलेलं आहे. असली परिस्थिती मोगा, सिंदगी या पूर्ण परिसरामध्ये झालेली आहे. शेतकरी करल तर काय करल? तुम्ही दिलं ना आश्वासन, कुणाला मागणार आहेत तुम्ही? हमी भाव द्या ना, शेतकरी तुम्हाला कशाला मागेल? आणि आज संबंध या महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची परिस्थिती एकदम बिकट आहे आणि तुम्ही यांची सोय नाही केली तर काही वेळ लागणार नाही नेपाळ व्हायसारखं. नेपाळ ची जी परिस्थिती आज झालेली आहे तीच परिस्थिती या महाराष्ट्राची होणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अ, शरद पवार गटाचे अ, माजी मंत्री अ, विनायकरावजी पाटील सर आहेत. काय सांगाल, आज मतदारसंघामध्ये अ, बाबासाहेब पाटलांनी अ, हे वक्तव्य केलं, त्यावर काय प्रतिक्रिया?
नाही, परवा ज्या दिवशी ते वक्तव्य केले त्या दिवशीपासून आज कुठल्याही मीडियावर घ्या, चॅनलला घ्या, सोशल मीडिया घ्या, जी नामुष्की या मतदारसंघाची त्यांनी केली आहे हे न भरून निघणारी आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे आज शेतकरी खूप अडचणीत आहेत. अशी परिस्थिती केव्हाच मागं पाहिली नाही, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची झालेली आहे. अशा वेळेस तुम्ही सहकार मंत्री म्हणून, एक शासनाचे जबाबदार मंत्री म्हणून तुम्ही शा त्या शेतकऱ्याला धीर देण्याची आवश्यकता आहे. त्या शेतकऱ्याच्या पाठीमागं मी खंबीरपणाने आहे, कारण आता काहीच शेतकऱ्याच्या हातात नाही. आज जर तुम्ही बघितलात सोयाबीन काढावं तर त्याला मजुरी कुठून द्यावी, कारण पदरात तर काहीच पडणार नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी असताना शासन मायबाप म्हणून या ठिकाणी पाठीमागं उभं करण्याची राहण्याची गरज असताना या मतदारसंघाचे आमचे आमदार त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाल्याच्या नंतर सगळ्यात चांगलं काम करून या मतदारसंघामध्ये आमचा मान सन्मान वाढवतील अशी आमची या ठिकाणी अपेक्षा होती. पण कालपासून या ठिकाणी त्यांच्याबद्दल जे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी चर्चा होते, आता त्यांना फक्त एकच आमच्याकडनं या ठिकाणी त्यांना विनंती वजा या ठिकाणी आदेश असणार आहे की या मतदारसंघाची जी झालेली नामुष्की आहे, तुम्ही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर येऊन नाक रगडून या ठिकाणी मतदारसंघाची तुम्ही माफी मागितली पाहिजेत, शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजेत आणि भविष्यामध्ये आमच्या तोंडून किंवा शासनाच्या कुठल्याही मंत्र्याच्या तोंडून असे शब्द जाणार नाहीत, अशा पद्धतीची या ठिकाणी तुम्ही ग्वाही दिली पाहिजेत. आणि दुसरं जे तुम्हीच सांगितलं होतात त्यासाठीच तुम्ही बरगळलात या ठिकाणी, सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा केला नाही तर आम्ही अवलाद फलन यायची नाही, हे तुम्हीच सांगितलेलं आहे, तुमच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला लोकांनी निवडून दिलं. मग जर तुम्हाला लोक कर्ज माफ करा म्हणत असतील तर तुम्हाला काय मागावं हे तुम्हाला कळत नाही. तुम्हाला कुठल्या मागण्याची या ठिकाणी तुम्हाला भान नाही किंवा तुम्हाला नाद लागलेला आहे. नाद कशाला म्हणतात माहिती आहे का?
सवय.
कोणाला बायाचा लागतंय, कोणाला दारूचा लागतंय. शेतकऱ्याला तुम्हाला मागायचा नाद म्हणजे तुम्ही नाद म्हणता त्यांना. कुणाला कळ कळवातनीचा लागतंय, तुम्हाला पैशाचा नाद लागलाय, पण पैसे गाडीनं आणत नाहीत.
हम्म.
तुमचे पैसे पैसे कसे येतात हे मतदारसंघातल्या जनतेला माहिती नसलं तर मला चांगलं माहिती आहे. आता तुमचे पैसे तर ट्रेनला येऊ लागलेत, ते नाद शेतकऱ्यांना लागला तर शेतकरी तुम्हाला काहीच मागणार नाही. तुमचे नाद सगळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी तुमची तुझी हौस भागवली. आपण ते गाणं आहे ना, तुझी हौस पुरवीन, तुमची हौस शेतकऱ्यांनी पुरवली आहे. आणि मग त्या शेतकऱ्याची हौस तुम्ही अशा रीतीने जर पुरवत असाल, शेतकऱ्यांच्या बाबतीत जर तुम्ही असे अपशब्द या ठिकाणी वापरत असाल तर तुमची वेळ आली आहे, घडा भरला आहे असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. आज जर कुठंतरी मला ठे कुठंतरी तुम्हाला स संविधान या ठिकाणी दिसते का? तुम्हाला कुठंतरी अंतरात्मा जागा आहे का? शासन मायबाप म्हणून आज एवढा टाव फोडून शेतकरी मागणी करतायत, विरोधी पक्ष या ठिकाणी मागणी करतायत, तुम्ही एवढंही मागं सरकायला तयार नाहीत, कुठंच घाबरायला तयार नाहीत, तुम्हाला कुठल्याच गोष्टीची भीती वाटत नाही. तुम्हाला किती आंदोलनं केले काय, आंदोलन करणाऱ्याला, निवेदन देणाऱ्याला तुम्ही जर या ठिकाणी तुमचे कार्यकर्ते जर या ठिकाणी जाऊन बदलत असतील, आता या ठिकाणी सांगू लागलेत बघा त्यांच्या पुतळ्याचं दहन करू नका, त्यांना जोड्यानं मारू नका. अरे या देशाचे सर्वोच्च न्यायाधीश त्यांना जर तुम्ही त्या पद्धतीने या ठिकाणी या देव त्यांची या ठिकाणी त्यांच्यावर जर भ्याड हल्ला या ठिकाणी ज्या पद्धतीने केला त्यांच्यावर तुम्ही करू शकता. आणि तुम्ही एवढे वाचाळ वीर आहेत, असे अपशब्द वापरता आणि तुम्हाला जर आम्ही त्यांना असं वाटलं पोलीसवालेला की खरंच यांना आम्ही त्यांना तर जाऊन मारला नव्हतो, त्यांनी एवढं भ्यायला इथंच पो त्यांच्या फोटोला तर एवढंही करायला लोकशाहीमध्ये जर या ठिकाणी जर बंधन घालत असतील तर खरंच या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे का? लोकांनी लोकांच्या जनतेसाठी मागण्या करूच नाही का? कोणी रस्त्यावर यायचंच नाही का? आता जर इथं आमच्यासोबत जर कोणी लोक आहेत असं समजलं त्यांना कुठलीच योजना मिळू देणार नाही. घरकुल नाही त्यांच्या, मला वाटतं त्यांना अनुदान बी मिळेल का नाही याची याची गॅरंटी नाही. आता परवा जे अनुदान मिळालं मेमध्ये नुकसान झालेलं, ढाळेगावचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे. जेवढे जेवढे त्यांचे कार्यकर्ते त्यांनाच अनुदान आहे. अशी परिस्थिती जर आता ह्या अनुदानात या मतदारसंघात झाली आणि एवढे अधिकारी अधिकारी तुम्हाला वाटतं की त्यांची आता नोकरच झालीत की काय, अशा पद्धतीचे या ठिकाणी काम करू आहेत. आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे की लोकशाही आहे, लोकाला अधिकार आहे, लोकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, लोकाला हक्काच्या मागण्या माग मांडण्याचा अधिकार आहे. त्यांना काहीच कळत नाही, तुम्हालाच लई शहाणे आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्यासारखे बालिश, तुमच्यासारखे अज्ञानी, तुमच्यासारखे निष्क्रिय लोकांच्या जीवावर तर कोणीही नसते. आज ह्या मतदारसंघाचा विकास कोण केला, कशामुळं आज तुम्ही या आज हे तुमची अवस्था आहे, हे अगोदर तुम्ही अंतरात्म्याला या ठिकाणी विचारलं पाहिजे. जर कारखाना चालू केला नसता, सिंचनाचं क्षेत्र वाढवलं नसतं, अरे तुमच्यानं तर पिठाची गिरणी चालू करता आली नाही या मतदारसंघात. सूतगिरणीसाठी पैसे जमा केलेत, जागा खरेदी केलेली आहे. आज तुम्ही सहकार मंत्री आहेत, करा ना सूतगिरणी उभा, ते तर तुमच्यानं होत नाहीत. जे केलंय त्याच्याचवर त्या ठिकाणी मलोबा खाऊन जर तुम्ही बोलत असाल तुम्हाला काय करतात, हा आम्हाला ख खरेदी करता आलं नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी काय करता आलं नाही, पण जनतेच्या स्वार्थासाठी जे केलंय तर उघडा मतदारसंघ या ठिकाणी बघतोय. तेव्हा जर तुमच्यात एवढीच धमक आहे तर या एका व्यासपीठावर तुम्ही काय केले ना आम्ही काय केले, होऊ द्या सोक्ष मोक्ष.
बरं, पुढली दिशा काय असणार आहे?
जर या या उपर ज्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, खरं तर हे ठीक आहे, ज्या खरी आमची या ठिकाणी तळमळ आहे, शेतकरी अडचण आहेत, सरसगट शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलं पाहिजेत, तीन हेक्टरपर्यंत कर्जमाफी या ठिकाणी केली पाहिजेत आणि पुन्हा शेतकऱ्याला कर्ज मागण्याची वेळ येणार नाही अशा पद्धतीचं कृषी धोरण या राज्यामध्ये या देशामध्ये आणलं पाहिजेत. आज कर्जमाफ केली, उद्या सोयाबीन दोन हजाराचा भाव ठेवला आणि कुठल्या अदानी अंबानीला खरेदी करायला लावलं आणि ते पुन्हा दहा हजाराने विकलं. दोन ह सोयाबीन पिकवण्यासाठी, ऊस पिकवण्यासाठी, कपास पिकवण्यासाठी, तूर डाळ पिकवण्यासाठी जे काही खर्च लागते त्या खर्चाच्या आधारावर या ठिकाणी आपल्याला त्या शेतकऱ्याला जर आपण भाव या ठिकाणी मार्केटमध्ये मिळाला तरच शेतकरी कर्जबाजारी होणार नाही. अन्यथा अशा पद्धतीनं जर शेतकऱ्यांची फसवणूक करत आपण राहिलो तर पुन्हा पुन्हा शेतकरी कर्जबाजारी होणार आणि शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय दुसरा काहीच पर्याय राहणार नाही.
हे होते अ, माजी अ, राज्यमंत्री विनायकरावजी पाटील. बाबासाहेबांच्या जे वक्तव्यावर अहमदपूर शहरातील सर्व पक्षीय आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Latur Manik Munde, story dot com.